MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगाव शहरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. रामनवमी उत्सव सामाजिक एकतेचे प्रतीक. मारेगाव शहरात रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. संपूर्ण मारेगाव नगरी आकर्षक देखाव्यांनी सजली होती. शहरातील मुख्य रस्त्यांवर विविध सजावट, भगव्या पताका आणि राम भक्तांच्या जयघोषांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. बजरंग दल व साई मित्र परिवार यांच्या वतीने भव्य शोभायात्रा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेमध्ये शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये हिंदू मुस्लिम सहित सर्व धर्मीय बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, ज्यामुळे सामाजिक सलोख्याचे सुंदर दर्शन घडले. कार्यक्रमाच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण रॅली मार्गावर पोलिसांचे कर्मचारी तैनात करण्यात आले होते, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये. शोभायात्रेनंतर शहरातील विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी एकत्र येऊन भक्तिभावाने महाप्रसादाचा आस्वाद घेतला. रामनवमीच्या निमित्ताने मारेगाव नगरीत उत्सवाचे वातावरण दिसून आले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.